NEET परीक्षा आणि निकाल संदर्भात CBI चौकशी करण्याची मागणी IIB कडून करण्यात आली आहे. या संदर्भात IIBच्या संचालकांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि नाना पटोले, बाळासाहेब थोरात यांना भेटून नीट निकाल संदर्भात निवेदन दिले. नुकत्याच झालेल्या नीट परीक्षेदरम्यान अनियमितता आढळून आली आहे. या विसंगतीमुळे विद्यार्थी आणि पालक व्यथित आहेत. या घटनामुळे केवळ परीक्षा प्रक्रियेच्या प्रामाणिकपणावर आणि निष्पक्षतेवर शंका निर्माण झाली नाही, तर या महत्त्वपूर्ण परीक्षेची तयारी करण्यासाठी परिश्रम घेतलेल्या इच्छुकामध्ये अनावश्यक ताण आणि चिंता निर्माण झाली आहे. या गंभीर प्रकरणाची सखोल चौकशी करण्यासाठी CBIला निदर्शने द्यावीत, अशी विनंती IIBच्या वतीने निवेदनाद्वारे वरिष्ठ नेत्याकडे करण्यात आली आहे.
5 मे रोजी झालेल्या NEET परीक्षेचा NTAकडून 4 जून रोजी निकाल जाहीर करण्यात आला आणि त्यानंतर विद्यार्थी आणि पालकांमध्ये त्यांना मिळालेल्या रँक्सवरून मोठ्या प्रमाणात संभ्रम आणि साशंकता निर्माण झाली. सुप्रीम कोर्टानं नुकत्याच या प्रकरणात NTAला नोटीस बजावली आणि 8 जुलैपर्यंत या प्रकरणावर स्पष्टीकरण मागवलं. सुप्रीम कोर्टानं NEET परीक्षेच्या पवित्रतेवर परिणाम झाल्याचेही सांगितलेलं आहे. प्रवेश प्रक्रिया आणि काउन्सिलिंग थांबवण्यास सुप्रीम कोर्टानं नकार दिला आहे आणि आता पुढे प्रकरण लांबून विद्यार्थी पालकांमध्ये एक अनिश्चिततेचे वातावरण निर्माण होण्याची शक्यता आहे. NTAकडूनही उच्चस्तरीय समितीची नेमणूक करण्यात आली, पण या समितीमध्ये NTA members असल्याने विद्यार्थी आणि पालकांमध्ये अजूनही संभ्रमाचं आणि निष्पक्षतेबाबत शंका निर्माण झाली. पेपर लीक झाला का? निकाल प्रक्रियेत काय त्रुटी होत्या? ग्रेस वगळून पुन्हा निकाल लागणार आहे का? असे अनेक प्रश्न सध्या तरी अनुत्तरितच राहिलेले आहेत. या प्रकरणावर अनेकांनी सुप्रीम कोर्टात धाव घेतली असून IIBने सुद्धा शासनाकडे याबद्दल CBI चौकशीची मागणी लावून धरलेली आहे. निकाल काहीही असो, IIB कोणत्याही परिस्थितीमध्ये विद्यार्थ्यांच्या पाठीशी उभी राहील.